नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत द्यावी या मागणीकरिता गेल्या 7 दिवसांपासून सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सरपंच मंगेश साबळे यांचा आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवित सरकारचा निषेध म्हणून फुलंब्री तालुक्यातील पाथरी येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. पाथरी येथे राष्ट्रीय महामार्गावर संभाजी ब्रिगेड तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी यांनी छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग काही काळ अडवून धरला होता. मंगेश साबळे यांच्या मागण्या तातडीने सरकारने मान्य कराव्या असं यावेळी आंदोलनकर्त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या जीवितास कुठल्याही प्रकारचा धोका झाल्यास महाराष्ट्र पेटून उठेल असा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिलाय. याप्रसंगी या रास्ता रोकोचा सविस्तर आढावा घेतलाय मुख्य संपादक प्रवीण एखंडे यांनी.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीमुळे कोसळलेला आणि हतबल झालेल्या शेतकऱ्यांसाठी आमचे मित्र सन्माननीय मंगेशदादा साबळे हे मागील 7 दिवसापासून सिल्लोड तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अवस्था दुरावस्था या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी सिल्लोड तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसले आहे. मागील 7 दिवसापासून प्रशासनाने कोणतेही ठोस पाऊल उचललेलं नाही, शासनाने कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही, अतिवृष्टी किंवा ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही किंवा पूरग्रस्त भागांमध्ये पुनर्वसनाच्या योजना जाहीर केलेल्या नाही. त्या माध्यमातून हे उपोषण चाललेलं आहे. मागील 7 दिवसापासून मंगेश साबळे उपोषणाला बसले असताना मागील 2 दिवसापासून त्यांच्या नाकातून रक्त सुद्धा येत होतं. त्या रक्ताची जाणीव घेत शेतकऱ्यांनी त्या रक्ताचा एक एक थेंबाची किंमत चुकवणार आणि शासनाला चुकवावं लागेल यासाठी या रस्ता रोको पाथरी या ठिकाणी समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला.
नीट धर
साबळे हे मागील 7 दिवसापासून आज 7वा दिवस आहे ते सिल्लोड येथे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांना शेतकऱ्याच्या व्यथा माहिती आहे. आज शेतकरी काय हवालदिल झाला आहे ते फक्त शेतकऱ्यालाच माहिती आहे. आज जे पीक आमचं 100% होतं ते 10% आलं आहे. आणि काही ठिकाणी तर असं झालेलं आहे की 1% सुद्धा शेतकऱ्याला पीक काय दिवाळी करू शकत नाही. आणि सर्वात मोठं दुखणं म्हणजे त्यांची माती वाहून गेली आणि माती वाहून गेल्यामुळं सगळं करता येतं, पण माती गेलेली माती ही आणता येत नाही. खूप मोठं नुकसान या शेतकऱ्याचं यावर्षी झालं. आणि आमची विनंती काय आहे की बाबा शेतकऱ्याला फक्त कर्जमाफी द्या, मदत तर तुम्ही काय देताय ते काय काय कुठं मदत आली आता हा? 80-85 रुपये गुंठा, 85 रुपये गुंठा. अरे थट्टा का काय? तेवढं तर आमच्या लेकरं बाळाला सकाळी सकाळी तेवढं त्या चॉकलेट गोळायला लागते 100 रुपये, 150-150 रुपये, आणि तुम्ही आमची थट्टा करताय. ही असे सरकारला आमची इशारा आहे की असे नाटकं बंद करा. अरे ज्या गोरगरीब शेतकऱ्यावर आज ही वेळ आलेली आहे, त्या वेळेचा तुम्ही गांभीर्य घेऊन तात्काळ कर्जमाफी करा. आणि उद्या जर समजा तुम्ही हे आमची मागणी मान्य नाही केली आणि तिथं मंगेश साबळेच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर तुम्हाला याच्यात मी जास्त बोलणार नाही. महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सुरुवात फुलंब्रीतून होईल.
या रास्ता रोको प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अझहर सय्यद, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष योगेश पाथरीकर, वसंत पाथरीकर, अमोल देवरे आदींसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होते. Bureau report, PJ Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.